मग आम्ही एक बैठक बोलवली मित्रा टाईप कल्याणला आणि सगळ्या Namdev dhasalRaja dhale सगळ्या सगळ्यांना आम्ही कळलो का तुम्ही सगळे एकत्र या, आपण जरा चर्चा विचारमय करूया.
हम्म, हम्म.
त्या गोष्टीला कोणत्याही नेत्याने प्रतिसाद दिला नाही. प्रतिसाद दिला फक्त भाई संगारे आणि अविनाश महाते.
विश महातेकरच आले.
बाजीराव कांबळे गवई गटाचे माजी आमदार पुण्याचे, ते बोलायला उभे राहिले.
हम्म, हम्म, हम्म. ते बोलायला उभे राहिले.
तो गवईंचा राईट आहे. आणि तो बोलायला उभा राहिल्यानंतर एका क्षणाचाही विचार न करताना मी, एकनाथ जाधव सर, आम्ही हे सगळे गेले, त्याचा माईक मी पकडला त्यावेळेला. पण त्यांनी रिव्हॉल्वर काढला की भागवत जाधवच्या मृत्यूनंतर सुद्धा काय घडलं,
काय घडलं? रमेश देवरुखकर.
रमेश देवरुखकर गेल्यानंतर काय घडलं, प्रतिक्रिया काही घडल्या नाहीत, बदला घेतला नाही.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
नमस्कार, जय भीम. मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात AakashGatha. दलित पॅन्थर. तो काळ होता सत्तरीचा, ज्याच्यामध्ये अनेक सुशिक्षित तरुणही या लढ्यामध्ये उतरले होते, कारण ती संहारक परिस्थिती नियंत्रणात आणणं इथल्या राजकीय पुरोगामी नेत्यांच्याही हातात नव्हतं आणि सरकारच्याही हातात नव्हतं. म्हणून जनतेतून लढा एक उभा राहिला आणि तो होता दलित पॅन्थर. अशाच पॅन्थरच्या आपण चित्रकथा पाहत आहोत. आजच्या या भागामध्ये माझ्या सोबत आहेत ठाणे जिल्ह्याचे दुसरे जिल्हाध्यक्ष दलित पॅन्थरचे रमेशजी जाधव सर. तुमचं खूप खूप स्वागत करतो मी माझ्या या कार्यक्रमात.
Thank you, धन्यवाद.
थोडंसं मागे घेऊन जातोय तुम्हाला मी. मला वाटतं पॅन्थरचं वारं नेमकंच वाहायला सुरुवात झाली होती आणि त्या वाऱ्याचा घोंगावणारा आवाज भिवंडीसारख्या एका गोरसाईसारख्या एका दुर्गम भागात आला आणि त्या वादळामध्ये तुम्ही कसे सामील झालात?
त्यावेळेला काय होतं प्रफुल्लजी, मी ज्या तालुक्यात राहतो भिवंडीच्या, त्या तालुक्याच्या बाजूलाच, माझ्या गावाच्या बाजूला चावे नावाचे गाव आहे, पिसा नावाचे गाव आहे. त्या ठिकाणी जातीवादी मंडळींनी विहिरीमध्ये आपल्या विष्ठा टाकल्या होत्या.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ते प्रकरण मुंबईमध्ये जी आपली तरुण पिढी होती, ज्यांनी पॅन्थर तर न-, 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 नुकतीच सुरू झाली होती, त्या काळामध्ये त्या विभागामध्ये राजा ढाले, Namdev dhasalRaja dhaleJV Pawardalit PantherRamdas athawaleAvinash mahatekarDayanand maskebhai sangare ही मंडळी येऊन गेली होती. हे आमच्या कानावर आलं होतं. मी काय त्यावेळेला काय सक्रिय नव्हतो, कारण मी जस्ट कॉलेजमध्ये शिकत होतो. परंतु वर्तमानपत्रात वाचत असणाऱ्या घटना आणि माझ्या गावाच्या आजूबाजूला घडणार असणाऱ्या घटना ह्याचा परिणाम माझ्या विद्यार्थी जीवनापासूनच माझ्या मनावरती घडत होता. पुढे एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरला मी भिवंडी बी एन एन कॉलेज सोडलं आणि बहात्तर त्र्याहत्तरला आर के टी कॉलेज उल्हासनगरला प्रवेश घेतला.
प्रवेश घेतला.
कारण माझे वडील मध्यंतरी वारून वारले होते. माझी परिस्थिती आई आणि मीच होतो. मग माझा सगळं सांभाळ माझ्या बहिणीने आणि माझ्या मेवण्याने केलं. त्यांनी मला वालधुनीच्या शिवाजीनगरमध्ये आणलं आणि तिथं मी राहू लागलो. आर के टी कॉलेज ते वालधुनी कल्याण हा जो सगळा परिसर होता, विशेषतः कल्याणचा कोळशेवाडी, तेवढी पॅन्थरची झपाट्याने वाढ अशोकनगरमध्ये नव्हती झाली, परंतु कोळशेवाडी आजूबाजूचा परिसर, ह्या परिसरामध्ये पॅन्थरचं वारं वाहत होतं.
तिथेच हम्म हम्म
आणि ज्याला आपण नैसर्गिकताच म्हणता येईल, अपसुकच मी ह्या मुवमेंटकडे ओढलो गेलो. तर मग हे सगळं काम करत असताना ठाणे जिल्हा पॅन्थरमध्ये सगळ्यात मोठं भरीव काम जर कोणी केलं असेल तर ते दिवंगत बी एस वाघमारे साहेबांनी. हे बी एस वाघमारे साहेब हे आर एम एसमध्ये, कल्याणच्या आर एसमध्ये पोस्टमास्तर होते. कार पॅन्थरला कार्यालयाने काय नाही, आम्ही त्यांना भेटायला जायचो.
हम्म
जेव्हा हे ह्या जिल्ह्यांनी भाई संगारे, अविनाश मातेकर यांचं जे नेतृत्व स्वीकारलं त्याला एक फार मोठे ऐतिहासिक संदर्भ आहे. कारण राजा ढाले, Namdev dhasalRaja ही सगळी मंडळी होती,
ती कालांतराने त्यांनी
ते कालांतरे मागे कसे पडत गेले तुम्हाला सांगतो प्रफुल्लजी. दरम्यानच्या काळामध्ये भैयासाहेब आंबेडकरांचं निधन झालं. त्यांच्या याला अंत्यविधीला आम्ही सगळे पॅन्थरचे कार्यकर्ते गेलो होतो. आम्ही सगळे नवीन मंडळी होतो. आणि मग असं आम्ही ठरवलं की बाबा की पॅन्थरमध्ये अंतर्गत धुसफूस सुरू झाली होती.
हम्म शीतयुद्ध
तिथं खुशमी खुशमस्करी करणारी मंडळी, आंबेडकरी चळवळीला हा लागलेला शापच आहे, फुटीचा शाप आहे.
शाप शाप आहे, फुटीचा शाप.
मग आम्ही एकदा हा प्रयोग केला की बाबा पहिल्यांदा पॅन्थरवाल्यांतर एकत्र आणूया नेत्यांना. मग आम्ही एक बैठक बोलवली मित्रा टाईप कल्याणला आणि सगळ्या Namdev dhasalRaja dhaleJV सगळ्या सगळ्यांना आम्ही कळलो का तुम्ही सगळे एकत्र या, आपण जरा चर्चा विचारमय करूया.
हम्म हम्म
त्या गोष्टीला कोणत्याही नेत्यांनी प्रतिसाद दिला नाही. प्रतिसाद दिला फक्त भाई संगारे आणि अविनाश महाते.
यश महातेकरच आले.
आणि मग आम्ही एकमुखी निर्णय घेतला की बस आपण यांच्या पाठीमागे उभं राहू, हे बाकीच्यांचं जाऊ द्या, यांना हे आपल्या ओलावू देत नाही, ते ते काय मतलब नाही.
खरी गोष्ट, खरी गोष्ट.
भैयासाहेब आंबेडकरच्या मृत्यूनंतर बी सी कांबळे वगैरे ही सगळी मंडळी होती, यांनी फिरणं बंद केलं महाराष्ट्रात.
हम्म हम्म हम्म.
पण रासू गवई मात्र काय ऐकायला तयार नव्हते. हा,
हो, तुम्ही सुभाष टेकडीवरच्या दोन सभा त्यांच्या उधळवून लावल्या.
ते सांगतो मग. तर मग रासू गवईंचं कार्यकर्ते इथं होते उल्हासनगर, थोडे होते. आणि जस्ट थोड्याच दिवसामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या. दलित पॅन्थरनं सबंध महाराष्ट्राचं वातावरण व्यापलेलं होतं.
खरी गोष्ट.
रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांची छिथू सुरू झाली होती. अशा अवस्थेमध्ये माझ्या पाठीमागं समाज आहे असं रासू गवईला दाखवणं क्रमप्राप्त होतं, कारण त्यावेळेला नेतृत्व वसंतदादा पाटलांकडे होतं.
हो,
आणि मग हा समाज आता ह्याला छेद कसा देता येणार, कारण पॅन्थरची मुलं तर अन्यायाच्या विरुद्ध उभे आहेत. आणि मग हा समाजाचं डायव्हर्शन कसं करता येईल आपल्याला, ती ह्याची शकल गवईने काय लढवली की बौद्धांच्या सवलती आम्हाला केंद्रामध्ये पण मिळाल्या पाहिजेत, असं मुवमेंट त्यांनी सुरू केली. आणि त्या मुवमेंटचा एक भाग म्हणून त्यांनी एक पत्रक काढलं, एक बैठक त्यांनी लावली सुभाष टेकडीला बौद्ध विहाराजवळ. पत्रक आमच्या हातात लाभलं, मिळालं. मग बघितलं, अरे यांनी आपल्या यांनी तर तिथं सभा लावलेली आहे आणि आपलं तर ठरलंय की यांना कोणाला येऊ द्यायचं नाही.
फिरकू द्यायचं नाही इथे.
मग झालं त्याप्रमाणे एकनाथ जाधव सर माझ्याबरोबर होते, आमचा तो अमीन होता. मग आम्ही ठरवलं की आपण यांच्या बैठकीला जायचं आणि ती बैठक झाली. ते बैठकीला सुरुवातीला बाकीचे बाकीचे इतर त्याचे छोटे मोठे कार्यकर्ते बोलल्यानंतर बाजीराव कांबळे गवई गटाचे माजी आमदार पुण्याचे ते बोलायला उभे राहिले.
हम्म हम्म हम्म. ते बोलायला उभे राहिले.
तो गवईंचा राईट आहे. आणि तो बोलायला उभा राहिल्यानंतर एका क्षणाचाही विचार न करताना मी, एकनाथ जाधव सर, आम्ही हे सगळे गेले, त्याचा माईक मी पकडला त्यावेळेला. आणि हे पकडल्याबरोबर माझ्या बाजूला जाधव सर उभे आहेत, एकनाथ जाधव सर, माईक पकडल्याबरोबर घोषणा सुरू होत्याच, पण त्यांनी रिव्हॉल्वर काढला बाजू बाजीराव कांबळेंनी.
हम्म हम्म हम्म. घोषणा सुरू झाल्या रासूंनी, बाश बाजीराव
हा बाजीराव रासू गोविंद नाही, बाजीराव कांबळेने रिव्हॉल्वर काढला. हा इतिहास आता कसं झालं, आता ते हयत नाहीत म्हणून आम्ही ते माझ्या पुस्तकात मांडला नाही, पण आता तुम्ही म्हणतायत तर कधीतरी इतिहास आलाच पाहिजे.
आलाच पाहिजे पटलावर.
हा, मग बाजीराव कांबळेंनी रिव्हॉल्वर काढल्याबरोबर त्याच्या बाजूलाच आमचा त्यावेळेचा संरक्षण प्रमुख पोस्ट होते पॅन्थरमध्ये, अमीन नावाचा जो कार्यकर्ता कन्याकुमारीचा, त्यांनी साखळी आपली सायकलची जी चेन असते ते त्यावेळेला पॅन्थरवाले कमरेला बांधूनच फिरायचे.
हम्म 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 हम्म. त्यांनी हीच हो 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 हो.
त्याच्या कमरेला जी चेन होती त्या चेनचा फटका मारला बाजीराव कांबळेच्या आणि पिस्तूल खाली पडलं.
आणि पिस्तूल खाली पडलं.
नुसतं खाली पडलं आणि त्याने ते उचलला आणि मग म्हटलं आता बोला.
तेवढ्यात
आता परि परिस्थिती अशी भयानक होती की छोटी सभा असल्यामुळे तिथं पोलीस बंदोबस्त फार कमी होता.
पोलीस कमी होत.
एक दोन पोलीस आणि एक P S I K N Patil म्हणून उभा होता. आणि ही अशी भयानक म्हणजे चित्रपटासारखा तो सीन समोर उभा राहिला.
हो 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 हो.
आणि मग त्याच वेळेला आपले भंते आनंद जे होते त्यांनी ते तिथं होते, त्यांनी आम्हाला आता त्यांचं तर मान राखलं पाहिजे.
त्यांनी आवाहन केलं.
मग आम्ही म्हटलं, आम्हाला म्हटलं प्लीज तुम्ही शांत राहा, तुम्ही काय करू नका. मग त्या प्रकरण थांबलं. आणि
याची पुनरावृत्ती झाली.
मग त्यांचा खरात नावाचा एक मुंबई प्रदेशचा अध्यक्ष होता. या मुंबई प्रदेशच्या अध्यक्षांनी चॅलेंज केलं की आम्ही पुन्हा उल्हासनगरला सभा घेतो तर पॅन्थरमध्ये धमक असेल तर ती सभा उधळून दाखवा.
रोख रोखून दाखवा. हां,
म्हणजे हा पहिला इन्सिडेंट, दुसरा पुन्हा आव्हान.
म्हणजे हे पुन्हा आव्हान
आता ऍक्च्युली त्यांनी एवढ्या मोठ्या सिनियर माणसाने आव्हान करायची आवश्यकता नव्हती, पण त्यांनी ते आव्हान केलं आणि मग आम्ही ते आव्हान स्वीकारलं. ठीक आहे, तर तुमची जर आहेच तर होऊन जाऊ द्या. आणि मग त्या ठरलेल्या सभेच्या दिवशी ती सभा आठ वाजता होणार होती. गवई साहेब मुद्दाम आठ वाजता आले नाही, अंबरनाथच्या एकडच्या तिकडच्या सभा घेत राहिले ते. दहा वाजता ते उल्हासनगरच्या स्टेजला आले. मीन व्हाईलमध्ये आम्ही सगळे पॅन्थर्स सम्राट अशोकनगरमध्ये जी वस्ती आहे रेल्वे ट्रॅकच्या बाजूला, महादेव सोना वगैरे कंपनी, तिथं ती आमचे काही पॅन्थर्स थांबवले.
तयारी महादेव सोनवणे वगैरे.
बौद्ध विहाराच्या पाठीमागे काही पॅन्थर्स थांबवले आणि आम्ही गेलो तर आम्हाला पकडलं जाईल म्हणून तिथं महिला ठेवल्या होत्या.
हम्म.
त्यापैकी जी मालती अमीन म्हणून जी आहे, तिचं नाव खूप महत्वाचं आहे आंबेडकरी चळवळीमध्ये.
हा हा. अच्छा, त्यांची मिसेस.
हा, या अमीनची मिसेस मालती अमीन जी आहे तिला आम्ही सांगितलं होतं की काही झालं, मेलो तरी परवा नाही, पण तू स्टेजवर जायचं, गवईला हार घालताना पुढे काय घडलं ते मी आता काय बोलणार नाही, पण तू तिथं जायचंच जायचं.
हम्म, हम्म.
आणि त्याप्रमाणे सगळं प्लॅनिंग ठरलं. आणि गवई आल्यानंतर मग त्यांचं स्वागत समारंभ हा सगळा सुरू झाल्यावरती मालती अमीन स्टेजवर गेले स्वागत करायला. आणि मालती अमीननी जे काय केलं ते आता ते हयात नसल्यामुळे काय बोलणं बरोबर नाही, पण त्यांचं चॅलेंज स्वीकारून आम्ही ती सभा उधळून लावली म्हणजे उधळून लावली.
त्यानंतर पोलिसांनी खूप मारलं.
हा, त्यानंतर काय झालं, जेव्हा हा हल्लाखोर म्हणजे जेव्हा अमीन मालती अमीन जेव्हा स्टेजवर गेली त्याच वेळेला दबा धरून बसलेले विहाराकडचे पॅन्थर्स आत घुसले, सम्राट अशोकनगरचे पॅन्थर्स आत घुसले.
हम्म, हम्म.
मी, प्राध्यापक एकनाथ जाधव, आम्ही रोकडे, एस बी वाघमारे, आम्ही स्टेजकडे आलो, मारुती जाधव सगळे, मारुती जाधव, अरुण कांबळे, हे आम्ही सगळे स्टेजवरती स्टेजजवळ आल्यावरती आम्हाला तिथंच म्हणजे सभागृह सभा पोचूच दिलं नाही, आम्हाला तिथंच अडवलं आणि पोलिसांनी प्रचंड मार दिला, अश्रुधुराच्या गोळे सोडले, फायरिंग होण्यापर्यंत परिस्थिती आली.
मारुती जाधव वगैरे.
आम्हाला तिथंच जागच्या जागीच म्हणजे पोलीस हां
के एन पाटील जे होते पोलीस अधिकारी, त्यांचा तुमच्यावर रागच होता.
हो
ती रात्र कशी गुदरली असेल तुमची विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन मधली?
हां हां त्याचं एक चांगलं कारण असं घडलं की त्यावेळेला पॅन्थरच्या अनेक कार्यक्रमामुळे वाय सी पवार साहेबांचे आणि आमचे अत्यंत क्लोज रिलेशन निर्माण झाले होते.
हम्म, हम्म.
विशेषतः माझे, आमच्या सगळ्यांचे खूपच चांगले. याच्या वास्तविक ते अत्यंत खतरनाक अधिकारी, पण आमच्या बाबतीत त्यांचा खूप सॉफ्ट कॉर्नर होता. त्यामुळे काय झालं, आता ठाणे ह्या ह्या लढ्याचं नेतृत्व कोण करतोय, तर रमेश जाधव आणि एकनाथ जाधव.
हम्म, हम्म, हम्म.
मग ह्यांना पहिल्या गाडीत घाला आणि आम्हाला विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला नेताना अंबरनाथ पोलीस स्टेशनला आणलं.
अच्छा.
तुमचा जो प्रश्न आहे की रात्री अंबरनाथ विठ्ठलवाडीला काय घडलं असतं, तुमची शंका बरोबर आहे. रात्री जर आम्हाला दोघांना तिथं विठ्ठलवाडीला नेलं असतं तर के एन पाटलांनी आमची सर्व खुन्नस काढली असती, कारण त्याला बॅकग्राऊंड होती सावऱ्याचा मोर्चा.
तिथे जमाव झाला असता. हा.
त्यावेळेला पण के एन पाटील सब इन्स्पेक्टर होता. गवईची पहिली बैठक उधळली त्यावेळेला बंदोबस्ताला के एन पाटीलच होता, आणि जेव्हा मोठी सभा उधळली तेव्हा पण तो सिनियर पी आयच होता. त्यामुळे त्याने आम्हाला खूप ठोकले असते. आम्ही अंबरनाथ पोलीस स्टेशन होतो. नंतरचा इन्सिडेंट असं झाला की पहाटे साडेचार पाच वाजता एक व्हॅन आली आम्हाला दोघांना न्यायला.
हम्म, हम्म, हम्म.
तोपर्यंत रात्रभर ठाणे जिल्ह्यामधले सर्व शाखा प्रमुख, सगळे पदाधिकारी पोलिसांनी रात्रीच्या रात्री उचलून आणले होते. विठ्ठल हा कोम्बिंग ऑपरेशन करू, आणि त्यांना प्रचंड मार दिला होता, प्रचंड सोडले होते.
कोम्बिंग ऑपरेशन.
आणि मग आमच्याकडे आले. आता आम्ही दोघेच त्या कस्टडीमध्ये, आम्ही दोघं व्हॅनमध्ये बसलो.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला बरोबर सात सव्वा सातच्या दरम्यान विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये आणलं. अख्खी यंत्रणा रात्रभर जागी होती. सिनियर पी आयच्या चेअरवरती वाय सी पवार साहेब बसले होते.
अच्छा.
दारामध्येच केन पाटील होता. केन पाटलाचा आमच्यावर प्रचंड राग होता आणि पोलीस काठ्या बिठ्या घेऊन, म्हणजे ती परिस्थिती अशी होती प्रफुल्लजी की पॅन्थरचा कार्यकर्ता आला की काही विचार ठोकूनच काढायचा.
हम्म, हम्म.
त्यामुळे आमची एंट्री म्हणजे ठोकायसाठी त्यांची तयारी होती. आम्ही प्रवेश केल्याबरोबर केन पाटलांनी माझ्या इतकं जबरदस्त कानात मारली.
वाय सी पवारांच्या समोर.
हा, वायसीपर समोर बसलेले, एंट्री दारातच, आणि दोन का फटके असे कानावर एवढे मारले की माझ्या कानाच्या पाळ्या काळ्या पडल्या त्या.
हम्म. अच्छा.
आणि त्यांनी फटका मारल्याबरोबर मी पुढे सरकलो आणि वायसी पवारांच्या टेबलासमोर गेलो. वायसी पवारांनी माझा हात पकडला आणि मला समोर उभे केला आणि मला तो फायरिंग करत बसले की मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी तुम्ही निदर्शनं करा, तुम्ही असं करा तसं.
हं. हं.
आता वायसी पवारांनी माझा हात पकडला असल्यामुळे के एन पाटीलनं पोलीस तिथं मला यायला मारायला येऊ शकत नव्हते.
येऊ शकत नव्हते.
राहिला प्रश्न एकनाथ जाधव सरांचा, ते माझ्या मागे होते, मी पाहत होतो.
हं, हं, हं.
त्यांनी प्रचंड मार एकनाथ जाधव सरांना त्यावेळेला दिला.
सर, नंतर एक काळ असा आला की ज्यांच्या विरोधात तुम्ही लढलात त्यांच्यासोबतच सत्तेत बसावं लागलं.
हा, ज्या हेतूकरता आम्ही लढलो पॅन्थर्स, की ज्या आर पी आयच्या नेभळट आणि तुचकामी नेतृत्वाने अंग काढल्यामुळे समाजाची दुर्दशा झाली, त्यासाठी पॅन्थर उभे राहिले.
बरोबर.
आणि पुन्हा पुढे पॅन्थरमधले नेतेही जर तशाच अवस्थेत वागत असतील तर जिथं तत्व संपलेलं आहे तिथं मग आमच्यात मध्ये काय राहणं इंटरेस्ट वाटला नाही.
तिथं
आम्ही त्यांच्यापासून अलिप्त झालो.
मिथूनचा निर्दयी खून असेल किंवा नरेश गायकवाड यांची हत्या असेल, कालांतराने त्याचं काय निष्पन्न काय झालं?
हो, तुम्हाला सांगतोय,
तुमचं निरीक्षण काय त्याच्याबाबत?
हे बघा, तसं तर चळवळीचं फार मोठं दुःख हे गोष्टीचं आहे की भागवत जाधवच्या मृत्यूनंतर सुद्धा काय घडलं,
काय घडलं? रमेश देवरुखकर,
रमेश देवरुखकर गेल्यानंतर काय घडलं, प्रतिक्रिया काही घडल्या नाहीत, बदला घेतला नाही. मुत्तूचा मर्डर तर खूप वाईट झालेला आहे. तुम्हाला मी अतिशयोक्ती म्हणून सांगत नाही, अगदी सगळ्या तथाकथित पुढाऱ्यांना सांगेन की मुत्तूच्या मर्डरच्या केसच्या वेळेला जेव्हा मॅटर ठाणा सेशन कोर्टात सुरू होतं, एकही माणूस फिरकला नाही एक्सेप्ट रमेश जाधव.
तुम्ही पाठपुरावा केला.
मी पाठपुरावा केला, मी कॉलेजमध्ये होतो. ॲडव्होकेट ठाणावाला नावाचा सरकारी वकील होता, सलामत राय आरोपींच्या बाजूने वकील होते.
हम्म, हम्म, हम्म,
मी कंटिन्युअसली त्या कोर्टाच्या हिअरिंगला जात होतो. त्या ठिकाणी असणारे I witness, जेव्हा मुत्तूचं घटना घडली, हे आय विटनेसवाले विटनेस बॉक्समध्ये जाऊन सांगायचे की मला आठवत नाही, मला चक्कर येते.
हम्म, हम्म.
हे सगळे हॉस्टेल झाले साक्षीदार.
साक्षीदार.
आणि तिथं एकाच प्रकरणामुळे, एकाच सेक्शनमुळे त्या आरोपींना पाच वर्ष शिक्षा लागली. ते त्यांचंही दुर्दैव असं की प्रश्न असा विचार, ठाणावाल्याला चांगली मराठी कळत होती.
हम्म, हम्म, हम्म.
ठाणावाला वकिलांना विचारलं का तू उपट मारली की नाही?
उप
उपट मारणे म्हणजे काठी मारणे. तू उपट मारली की नाही? त्याने सांगितले मी उपट मारली. सलामत राहायला उपट मारणं काही कळलं नाही.
कळलं नाही.
तर त्या ऍडमिट केले मॅजिस्ट्रेट समोर ना का मारले म्हणून, तेवढ्या सेक्शन खाली पाच वर्षाची शिक्षा त्या मंडळीला लागली. तो मी लढलेलो केस आहे.
सर, नंतरच्या काळामध्ये शिवशक्ती, भीमशक्ती नावाचं म्हणजे नामदेव ढसाळ असतील, तानसेन नानवरे वगैरे यांनी उभं केलं, मग त्यावेळेस तुमच्या मनावर काय परिणाम झाला?
हो, नाही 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 आम्ही सांगतो ना तुम्हाला, आम्ही अलिप्त राहिलो.
अलिप्त राहिलं.
मुद्दावर मी येतो मुद्दाम की ज्यांचं पॅन्थरच्या चळवळीमध्ये काडीचंही कॉन्ट्रीब्युशन नाही, ते सांगतायत आम्ही पॅन्थर होतो म्हणून महाराष्ट्र शासनाने एक ड्राईव्ह काढला बॅकलॉग भरण्याचा.
हम्म, हम्म, हम्म. आम्ही पॅन्थर. ओके.
हा हा फार महत्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये.
म्हणजे यांना नोकरीत सामावून घ्यायचं.
हे नोकरीत आले, हे व्हाईट कॉलर बनले का आंदोलन कमी होईल, तो त्याच्या मागचा डाव होता.
हम्म, हम्म.
काही प्रमाणात ते नक्कीच यशस्वी पण झाले. व्हेरी प्राऊडली, फार अभिमानानं मी वाक्य वापरतोय की आमच्या हातात डिग्र्या असताना हा आमच्या हातात दगड होते, आमच्या हातात नोकऱ्या नव्हत्या.
दुसऱ्या हातात दगड होते.
परशुराम टावरेंनी आम्हाला आमची गावं विचारले, तुम्ही कुठं राहता? तेव्हा मी सांगितलं की मी गोरसेला राहतोय. अरे म्हटलं तू गोरसेचा तू इथला पोरगा आहेस, तू कशाला झंझटमध्ये पडतोय आणि तुम्ही लोकांना नोकऱ्या लावा म्हणून मागणी करताय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. स्वतः का नाही लागत?
तुम्ही येता का उद्या माझ्याकडं? तू नावं दे मला पाच सात लोकांची, मला उद्याच्या उद्या अपॉइंटमेंट देतोय. हे परशुराम टावरेंचे वाक्य मोर्चा समोरचे वाक्य आहे. कालचा क्लार्क लेव डेप्युटी कलेक्टर म्हणून झाला, हे सगळं बाबासाहेबच्या पुण्य. आणि आज आज तो म्हणतोय की मी पॅन्थरमध्ये होतो.
ते पॅन्थरचं बिरूद घेऊन आजही फिरताय.
हा आज ते आता बघा, गाढवा वय झाल्यावरती वाचल्यानंतर, हा गाढव वय झाल्यानंतर वाचन केलं सगळं, सगळं तुम्ही सगळं उपभोगलं बाबा, म्हणजे आम्ही लढलो, तुम्ही ते उपभोगलं.
अशा दिखाऊ पॅन्थरच्या झगमगाटात काही प्रामाणिकही अंधारातच राहून गेले ना सर.
केलं होते ना. हाय ओ बघा, इतिहास हा नेहमी नेत्यांचा आणि जेत्यांचा लिहिला जातो. तर हे जे कार्यकर्ते असतात, तो जो ऊर्जा देतोय, स्थानिक पातळीवर त्याचं तो नेतृत्व करतो, त्याची कुणीच दखल घेत नाही.
सर, तुम्ही अनेकांचं नेतृत्व नाकारलं, पण रामदास आठवलेंचं स्वीकारलं.
नाही, अजिबात नाही. फार तुम्हाला सांगतो ना की पॅन्थरला दोन चार वर्षामध्ये सगळे मॅनेज केलं, त्याच्यामध्ये समाजवाद्यांचा फार मोठा हात आहे.
नामांतराच्या लढ्यामध्ये देखील तुम्ही होतात.
हो, तर नामांतराच्या प्रकरणामध्ये जेलला उतरल्यानंतर, सॉरी औरंगाबाद स्टेशनला उतरल्यावरती आम्हाला गाड्या पोलिसांच्या बसमध्ये घातलं आणि हर्सूल जेल औरंगाबादमधलं, हा ते फुल भरलेलं होतं, जागा नव्हती, म्हणून आम्हाला हर्सूलच्या मैदानावर उतरलो.
हर पेठ हर्सुल
पण परिस्थिती अशी होती की आमच्या बसेस जेव्हा पोचला तिथं, त्याच्या अगोदरच ग्राउंडवरती अनेक पॅन्थर्स वेगवेगळे जिल्ह्यातले कैद होते, कारण त्यांना जागा नव्हती.
कैद होत. हम्म,
आणि ते घोषणा द्यायचे, प्रत्येक बस आली का घोषणा द्यायची. आणि आमची बस आली, आमच्या चार पाच बस आल्या. आता आम्ही बसमधून घोषणा द्यायला लागलो, ते बसमधून ते खालून घोषणा द्यायला लागले. घोषणा दिल्याबरोबर एक सरदारजी नावाचं तिथे इन्स्पेक्टर होतं, मला आठवत नाही, आम्हा लोकांना एवढं मारलं, बसमध्ये घुसून घुसून मारलं. तिथं त्यावेळेला आमच्या ठाण्याचे एक सत्याग्रही होते आमच्यासोबत, त्यांचं नाव विसरलो मी, खूप चांगला माणूस होता, दलित नाराचे ते संपादक होते. ते भडकमकर वकील आमच्यासोबत होते. आणि भडकमकर वकील आणि जो मॅजिस्ट्रेट आला होता तो मॅजिस्ट्रेट ओळखीचे होते. ते मॅजिस्ट्रेट आमच्या समोर वर्ताला ग्राउंडवरतीच ना, की भडकमकर तुम्ही पण आहात का?
हम्म, हम्म.
ते बोलले हा. मग म्हटलं आता जेल तर फुल आहे, जेलला जागा नाही, मग तुम्हाला तुमची काय इच्छा आहे? मग आम्ही काय भारावली तर आम्हाला काय हर्सूल जेल काय ना नागपूरचं जेल काय, नाशिक. मग सेंट्रल जेल नाशिकला आम्ही आलो. तुम्हाला तो प्रसंग सांगतोय की प्रत्येकाजवळ हत्यारबंद पॅन्थर होते.
हो का?
हो, नाही, बसमधून जाताना आम्हाला टाकले, चेकिंग करण्याचा प्रश्नच नाही, आम्ही बाहेरच्या बाहेरच होतो.
जेलमध्ये देखील? ओके. हं. हो, हो, हो.
पण जेलमध्ये गेल्यावर चेकिंग होणार.
हो, हो, हो.
ड्रायव्हर पण बुद्धिस्ट होता, पोलीस कॉन्स्टेबल पण बुद्धिस्ट होता त्या बसमध्ये.
हं, हं, हं.
इतकी सिस्टीम गव्हर्नमेंटने लावली होती. आणि वैजापूरच्या पुढे निघाल्यानंतर नाशिक रोडला मार्गे लागताना आम्हाला ते दोन पोलीस काय करणार आमच्या समोर, पन्नास साठ मुलांकडे जी तयारीतच होते, त्यांनी सांगितलं बाबानो आता जेलमध्ये जाताना हे सगळे चेक होईल, त्या तेच तुम्ही इथं कुठेतरी आम्ही बस थांबवतोय, काढून टाका.
हं, हं. हो, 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 हो. त्यापेक्षा तुम्ही इथेच टाका.
आणि बस थांबवून सगळ्या पॅन्थर्सने ते आपल्या हत्यारं बाहेर टाकले.
म्हणजे पॅन्थरची नंतर मांजरं झाली, त्यांचं काय?
हा, त्या मांजरांविषयी तर आम्हाला त्रागच आहे. आंबेडकरी चळवळीचा हा संक्रमण काळ आहे.
हं, हं, हं.
जसा काळ मागेही आला होता तस सत्ताचा संक्रमण काळ आहे. या संक्रमण काळातून ही चळवळ निश्चितच पुढे जाणार आहे. आंबेडकरिझम संपेल का? उत्तर अजिबात नाही. परंतु हा जो आमचा आमची जी मुलं आहेत, आमचं जे जनरेशन आहे, ते जनरेशननी वाचलंच नाही, तो वाचतच नाही ना, तो वाचतच नाही.
इतिहास.
हो ना, म्हणजे बोलताना आंबेडकरवादी पण व्यवहारामध्ये मात्र तो कुणी पण आहे. मग तो बीजेपी वाला आहे, सेनेवाला आहे, काँग्रेसवाला, हा आहे, मात्र तो आंबेडकरवादी, सांगताना तो आंबेडकरवादी.
सोयीनुसार सोयीनुसार आंबेडकर.
म्हणजे बाबासाहेबांच्या चळवळीचा जो बिंदू आहे त्या बिंदूपर्यंत ना रिपब्लिकन पक्ष पोचला, पॅन्थरने त्याचा प्रयत्न करायला गेला, तो मध्येच फुटला.
हं, हं, हं.
आता जे परिस्थिती आहे, जे प्रस्तावित पुढारी आहेत त्यांनाही तो बिंदू सापडत नाही.
एकंदरीतच एका सुविद्य असं जगण्याचा केंद्रबिंदू जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार असेल आणि नेपोलियन बोनापार्टने म्हटल्याप्रमाणे सर, इतिहास हा सगळ्यात मोठा गुरु आहे. आजच्या पिढीने मागे वळून पाहिलं पाहिजे की ज्या पॅन्थर्सने आपल्या अंगावर लाठ्या काठ्या, दुश्मनांच्या तलवारी, चाकू झेललेले आहेत, पोलिसांच्या गोळ्या झेललेल्या आहेत, त्यांच्या त्यागाची फळं आज आपण चाखतो आहोत, भोगतो आहोत. तर इतिहास विसरला तर कदाचित आजही दुर्गम भागामध्ये दलितांवर, आदिवासींवर चाललेला अत्याचार हा कळस गाठतोय. तर मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा एखादा पॅन्थर, जसं तुम्ही आशावाद व्यक्त केलाय, तो निर्माण व्हावा आणि पुन्हा एका सुराज्याची, एक सुसमाजाची सुरुवात व्हावी असं वाटतं. सर, मला खूप मनापासून तुमचे धन्यवाद द्यावेसे वाटतात की तोच आक्रमकपणा तुमच्या वक्तृत्वानं इथं तुम्ही सतोतीच केलाय.
Thank you,
धन्यवाद सर.
thank you.
न सांगितल्या गेलेल्या संघर्ष कथा AakashGatha यूट्यूब चॅनलवर.